ऊन ऊन खिचडी, खिचडीवर तूप, वेगळं व्हायचं भारीच सुख, वेगळं व्हायचं भारीच सुख. एक नाही दोन नाही माणसं 12, एक नाही दोन नाही माणसं 12, घर कसलं मेलं ते बाजारात सारा. सासूबाई मामंजी नणंद आणि दीर, सासूबाई मामंजी नणंद आणि दीर, जावयांच्या पोरांची सदा पिरपीर. पाहुणे रावणे सोन निवार, पाहुणे रावणे सण निवार, रांदावाडा जीव बेजार. 10 मध्ये दिलं ही बाबांची चूक, 10 मध्ये दिलं ही बाबांची चूक, वेगळं व्हायचं भारीच सुख, वेगळं व्हायचं भारीच सुख. सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, सगळ्यांना वाटतं माझं घर प्रेमळ, प्रेमळ प्रेमळ म्हटलं तरी सासू ती सासू, आणि एवढासा जीव झाला तरी विंचू तो विंचू. बाबांची माया काय मामंजींना येते, बाबांची माया काय मामंजींना येते, पाणी तापवलं म्हणून काय साय तरते. बहीण आणि जावयात अंतरच खूप, बहीण आणि जावयात अंतरच खूप, वेगळं व्हायचं भारीच सुख, वेगळं व्हायचं भारीच सुख. दोघांचा संसार सदा दिवाळी दसरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा, दोघात तिसरा म्हणजे डोळ्यात कचरा. दोघांनी राहायचं, छान छान लिहायचं, गुलू गुलू बोलायचं आणि दूर दूर फिरायचं. आमच्या दोघांचा स्वयंपाकच काय, पापड मीठ कुटाने दह्यावरची साय, त्यावर लोणकट साजूक तूप, वेगळं व्हायचं भारीच सुख. रडले पडले न अबोला धरला, रडले पडले न अबोला धरला, तेव्हा कुठं वेगळा संसार मांडला, पण मेलं यांचं काही कळतच नाही. महिन्याचा पगार कसा पुरतच नाही, साखर आहे तर चहा नाही, तांदूळ आहे तर गहू नाही, यांच्याही वागण्याची तराच नवी. घोटभर पाणी द्यायलाही बायकोच हवी, बाळ रडलं तर ते खपायचं नाही आणि मिनिटभर कसं त्याला घ्यायचंही नाही. स्वयंपाक करायचंही मीच, भांडी घासायचीही मीच, आणि यांची माजली राखायचीही मीच. जीवाच्या पलीकडे काम झाले खूप, जीवाच्या पलीकडे काम झाले खूप, वेगळं व्हायचं कळायला लागले सुख, वेगळं व्हायचं कळायला लागले सुख. सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या, सासूबाई रागवायच्या पण बऱ्याच होत्या. सकाळचा स्वयंपाक निदान करत तरी होत्या. मामंजी दिवसभर बाळाला घ्यायचे, मामंजी दिवसभर बाळाला घ्यायचे, बाजारहाट करायला भाऊजी जायचे, कामात जावयाची मदत व्हायची, ननन बिचारी ऊन निपूर निस्तरायची. आता काय कुठल्या हौशीने निवशी, आता काय कुठल्या हौशीने निवशी, 12 महिन्याला एकच साडी. आता काय कुठल्या हौशीनी निवशी, 12 महिन्याला एकच साडी. थंडगार खिचडीने संपलंय तूप, थंडगार खिचडीने संपलंय तूप. वेगळं व्हायचं कळायला लागलंय सुख, आणि वेगळं व्हायचं कळायला लागलंय सुख. धन्यवाद.